ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 26 फेब्रुवारी 2024 सोमवार, माघ मास कृष्ण पक्ष द्वितीया मित्रांनो, त्याचप्रमाणे उत्तरा नक्षत्र, धृतियोग आणि तैतिल करण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींच्या आरोग्याची आपल्याला चिंता सतावेल किंवा त्यांच्या आरोग्याबद्दल काळजी सुद्धा वाढेल वाटेल. वृषभ राशी, व्यवसायात आर्थिक उलाढाली करतील, उलाढाली वाढतील, उत्पन्न सुद्धा त्याचप्रमाणे आपले वाढणार आहे. मिथुन राशी, आज कामाचा बोजा वाढेल, त्यामुळे आपल्याला कष्ट सुद्धा दुपटीने करावे लागणार आहे, याकडे लक्ष द्या. कर्क राशी, मनातील संभ्रम व गुंतागुंती सुटेल, मानसिक समाधान लाभेल. सिंह राशी, आपल्या क्षेत्रातील अभ्यास आपल्याला वाढवावा लागणार आहे, वाढवा, अपडेट व्हा, ज्ञानात भर पडेल. कन्या राशी, नात्यांमध्ये नवीन प्रश्न उपस्थित होतील, संशयवृत्ती आपल्याला ह्या दिवशी त्रासदायक ठरू शकते किंवा अडचणी सुद्धा निर्माण होऊ शकतात.
तुळ राशी, आजचा दिवस संमिश्र असेल. घरगुती कामासाठी वेळ देणे हितकारी ठरेल.
वृश्चिक राशी, आजचा दिवस व्यापारी वर्गाला अनुकूल असेल, लाभ होईल. आपण एखादा व्यापार किंवा एखादी गुंतवणूक करण्यास हरकत नाही. धनुराशी, वाचन वाढवा, अभ्यास करा. आपल्याला बोलता जर येत नसेल, बोलताना बोलून व्यक्त होता येत नसेल तर लेखणीतून आपण व्यवहार करू शकता किंवा लेखणीतून व्यक्त होऊ शकता. त्यामुळे अभ्यास वाढवा, वाचन करा. मकर राशी, जोडीदाराशी संवाद वाढवा, त्यांच्याशी बोला. आपल्यामध्ये जो सध्या दुरावा निर्माण झाला आहे तो आपल्या बोलल्यामुळे कदाचित कमी होऊ शकतो. कुंभ राशी, प्रवासात मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, नुकसान टळेल. मीन राशी, घरगुती खर्चासाठी म्हणजे घरगुती साहित्याला खर्च करावा लागणाऱ्या साहित्य घेण्यासाठी आणि त्याच्यासाठी आपला खर्च सुद्धा वाढणार आहे. आजचा दिवस 12ही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तो उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.